नमस्कार, मी आरती Aarogya Dhansampada या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण नाळ म्हणजेच umbilical cord याविषयी जाणून घेणार आहोत. जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा पोटामध्ये वाढणारे बाळ हे आपल्या वारेला म्हणजेच प्लासेंटाला umbilical cord किंवा नाळेद्वारे अटॅच्ड असते. तर ते नाळ याचा काय उपयोग आहे त्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. नाळ हे गर्भ आणि वार यांना एक नलिकेसारखा एक पदार्थ असतो, नलिकेसारखा एक अवयव असतो, त्याने जोडलेला असतो, त्याला आपण नाळ असे बोलतो. नाळ जे लहान जे पोटात बाळ असतं त्याचं पूर्ण जे जीवन असतं ते त्या नाळेवरती अवलंबून असतं. हे नाळ काय करते तर हे नाळ जे बाळाला आवश्यक असणारे पोषक द्रव्य असतात, संप्रेरक असतात, त्यानंतर जे काही ऑक्सिजन बाळाला लागतो ते सगळं पुरवठा करण्याचे काम नाळ करते. तसेच गर्भाच्या चयापचनातून जे काही कार्बन डायऑक्साईड, युरिया यासारखे जे टाकीव पदार्थ निघतात ते सुद्धा वाहून नेण्याचे कार्य या नाळेद्वारेच केले जाते. गर्भ जेव्हा पोटामध्ये चलनक्षम बनतो आणि तो वारेला जर जोडलेला असेल तरी या नाळेद्वारे तो पोटामध्ये मोकळेपणाने फिरू शकतो. जन्मपूर्ण विकासावस्थेमध्ये नाळ ही अर्भकाचा एक प्रकारचा अवयवच असतो. या नाळेमध्ये 2 आर्टरीज आणि एक वेन असते. जे आर्टरीज असतात ते डिऑक्सिजनेटेड म्हणजे कार्बन डायऑक्साईड सारखे जे गॅस असतात ते बाहेर काढण्याचे काम करतात आणि जी वेन असते ती काय करते, ऑक्सिजन पुरवठा करण्याचे काम करत असते. गर्भवधीकाल पूर्ण होण्याच्या दरम्यान या नाळेची लांबी जी असते ती 50 सेंटीमीटर असते. त्यानंतर जो त्याचा व्यास असतो तो साधारणतः 1.5 सेंटीमीटर असतो आणि जे ताणबल आहे ते 3.6 इतके असण्याची शक्यता असते. बाळाचा जन्म झाल्यानंतर ही नाळ कट केली जाते. यामध्ये नर्व्स नसल्यामुळे बाळाला किंवा आईला कापल्यामुळे कोणत्याही प्रकारची दुखापत जाणवत नाही. जन्म झाल्यानंतर ज्या बाळाकडची कट केलेली नाळ असते तिला आपण सुकी ठेवणं फार महत्त्वाचं असतं आणि त्या नाळेचे परीक्षण करणं फार गरजेचं असतं. समजा ती नाळ 2 ते 3 आठवड्यामध्ये आपोआप पडली नाही तर डॉक्टरांच्या निदर्शनास आणून देणं फार गरजेचं असतं. काही वेळेला बाळाकडचे जे नाळ राहिलेली असते त्याच्यामधून थोडंसं पाणी येणं, थोडं प्रमाणात रक्त येणं, थोडंसं लालसरपणा असणं किंवा पिवळेपणा असणं हे नॉर्मल लक्षणं आहेत. पण जर त्याच्यापेक्षा तुम्हाला वेगळं काही दिसलं तर कृपया करून ते डॉक्टरांच्या लक्षात आणून देणं फार गरजेचं असतं. काही वेळेला जी ही कॉर्ड आहे किंवा नाळ आहे त्याच्यामुळे सुद्धा कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता असते. पण ती कधी होते, जेव्हा या कॉर्डमध्ये उदाहरणार्थ समजा आता एक कॉर्ड लेंथ आहे, जसं मी सांगितलं आहे की कॉर्डची लेंथ ही 50 सेंटीमीटर हवी आहे, बरोबर आहे, ±2 सेंटीमीटर ओके. पण जर कॉर्ड जी लेंथ आहे ती जर कमी असेल तर काय होणार आहे, बाळाला पोटामध्ये मुवमेंट करण्यासाठी अडचण निर्माण होणार आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, जर कॉर्डची लेंथ जास्त असेल तर काय होणार आहे, बाळाच्या गळ्याभोवती फास बसण्याचे चान्सेस वाढतात. अशा प्रकारे हे अंबलिकल कॉर्डचे काही कॉम्प्लिकेशन आहेत. दुसरी गोष्ट आहे नॉट्स अँड इंटँगल नॉट्स. कधी कधी काय होतं, बाळ जेव्हा फिरत असतं ना तेव्हा लांब कॉर्ड असल्यामुळे काय होतं, ते स्वतःमध्येच त्याच्या गाठी पडतात आणि गाठ मसल्यामुळे काय होणार आहे की बाळाला जे काही न्यूट्रिशन मिळणार आहे ते काय होणार आहे, ते व्यवस्थित पद्धतीने बाळाकडे पोहोचणार नाहीत. त्यामुळे काय होतं, बाळ दगावण्याचे सुद्धा चान्सेस होऊ शकतात. तिसरी गोष्ट आहे प्रोलॅप्स. प्रोलॅप्स म्हणजे काय की वजायनामधून म्हणजे खालच्या पार्टमधून जी एक्स्ट्रा कॉर्ड आहे बाळाची ती कधी कधी ना खाली येते, ती दिसते, त्यावेळेला सुद्धा बाळाच्या जीवाला धोका होण्याची शक्यता असते. काही वेळेला काय होतं, ज्या वेन्स आहेत किंवा आर्टरीज आहेत त्या कमी प्रमाणात असू शकतात. जसं आत्ताच मी सांगितलं आहे की जो नाळ असतो त्यामध्ये 2 आर्टरी एक वेन असते, बरोबर आहे. काही बाळांच्या स्थितीमध्ये काय होतं की एक आर्टरी आणि एकच वेन असू शकते. त्यामुळे काय होणार आहे, जे काही वेस्ट प्रोडक्ट आहेत ते बाळापासून बाहेर पडण्यास अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय असते की जसा वार असतो त्याला तो umbilical cord बरोबर मध्यस्थी जोडलेला असतो. पण काही वेळेला असं होतं की तुम्ही बॅडमिंटन बघितलं आहे का, त्याच्यामध्ये कसा शेप असतो, एक गोल असतो आणि खाली त्याचं जे रॅकेट असतं त्याचा जो दांडा असतो तो खाली असतो. काही वेळेला काही मातांचा जो वार असतो त्याच्या खाली ना हे umbilical cord जो असतो तो अटॅच केलेला असतो. तर ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा बाळाच्या जीवाला धोका होण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी ना आपण बघितलं असेल की डॉक्टर जेव्हा डिलेव्हरी होते त्यानंतर तो जो वार आणि जो नाळ असते ती व्यवस्थित एक्झामिन करणं खूप गरजेचं असतं. त्या वारला सुद्धा बघितलं गेलं पाहिजे की जो umbilical cord आहे तो कुठे अटॅच्ड आहे, कसा अटॅच आहे, त्याचं वजन किती आहे, त्याची लांबी किती आहे. त्यानुसार आपल्याला काय करता येतं, बाळाचं जे पुढचं परीक्षण आहे ना ते करण्यासाठी खूप मदत होते. हे सगळं कसं ओळखायचं, बरोबर आहे, बाळ तर पोटामध्ये आहे आईच्या, आईला कसं कळणार आहे. तर यासाठी आपल्याला माहिती आहे 5-6 महिन्यानंतर बाळ पोटात फिरायला लागतं, आपण बोलतो त्याला फीटल मुवमेंट असं बोललं जातं. तर यासाठी मदरने किंवा आईने, होणाऱ्या आईने काय केलं पाहिजे की जेवण झाल्यानंतर साधारणतः एक शांत रेस्ट घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये बाळ पोटामध्ये किती वेळा फिरतं याचा अभ्यास केला पाहिजे किंवा लिहून ठेवलं पाहिजे की एकदा फिरलं, दोनदा फिरलं, तीनदा फिरलं. परत सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री जेवण केल्यानंतर दिवसातून तीनदा तरी आपलं बाळ किती वेळा फिरते हे बघितलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होणार आहे, जेव्हा बाळ एखाद्या दिवशी कमी फिरलं तर ते तुमच्या लगेच लक्षात येणार आहे. असं तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही लगेच डॉक्टरांकडे जाऊन त्याची तपासणी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं अवॉइड करण्यासाठी वेळोवेळी तुम्ही सोनोग्राफी करणं फार महत्त्वाचं असतं. सोनोग्राफीमध्ये एक्झॅक्ट कळतं की नाळ किती मोठी आहे, कुठे त्याला गाठ बसलेली आहे का, बाळाच्या गळ्याभोवती कुठे नाळ तर अडकलेली नाही आहे ना. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं फार आवश्यक असतं. ठीक आहे. त्यानंतर स्वतःमध्ये सुद्धा काय चेंजेस होत आहेत हे सुद्धा तुम्ही स्वतःचं परीक्षण करणं फार गरजेचं असतं. तर मला वाटतं आज जी तुम्हाला नाळेबद्दल मी थोडक्यात माहिती दिलेली आहे, खूप जण या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत, फक्त ते बघत असतात की हा पोट वाढतंय ना माझं, डॉक्टरांकडे गेले. पण हे नाळ हा सुद्धा बाळासाठी तेवढाच महत्त्वाचा भाग आहे, कारण या नाळेद्वारेच आपल्या बाळाला आपण जे खातो, बरोबर आहे, त्यातले जे पोषक तत्वे असतात ते सगळी बाळाला जातात. त्या व्यतिरिक्त जे काही बाळ ते पचवत असेल जेवण, त्याच्या थ्रू जे काही वेस्ट प्रोडक्ट निघतात ते ह्या नाळेद्वारेच वारेकडे येतात आणि वारे थ्रू आपल्या शरीरातून ते बाहेर पडत असतात. तर अशा पद्धतीने नाळ हा बाळाच्या आयुष्यात आणि आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. यासाठी आपल्याला या वारेबद्दल थोडक्यात का असेना, सॉरी, नाळेबद्दल थोडक्यात का असेना माहिती असणं फार गरजेचं आहे. यासाठी मी आज ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुम्हाला काय त्याच्याबद्दल क्वेरी असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला टाका, मी त्यांना सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि असाच आपल्या चॅनलला खूप भरभरून प्रेम द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.